महाराष्ट्रातील अस्तित्वहीन धनगर हे असं पुस्तक आहे जे जर तुम्ही एकदा वाचलं तर धनगर समाजाचा STमध्ये खरंच समावेश होऊ शकतो का? आजपर्यंत या समाजाचा STमध्ये समावेश का झाला नाही? आणि धनगर समाजासोबत, विशेषतः महाराष्ट्रातल्या धनगर समाजासोबत आजपर्यंत म्हणजे गेल्या 60-65 वर्षांपासून कसा अन्याय झाला आहे याची संपूर्ण लढाई, याचा इतिहास जर तुमच्या डोळ्यासमोर आला तर या समाजाला कसं बाजूला टाकलं गेलं, त्यांच्या मागणीकडे कसं दुर्लक्ष केलं गेलं, जेव्हा जेव्हा ही मागणी पूर्ण होईल अशी परिस्थिती आली तेव्हा धनगर समाजासोबत कसा अन्याय झाला याची संपूर्ण लढाईची हकीकत जी आहे ती या पुस्तकात आहे. महाराणी अहिल्याबाई होळकर प्रबोधन मंचाच्या वतीने कोर्टात लढाई सुरू होती. धनगर समाजाच्या विरोधात निकाल आला की धनगर आणि धनगड हे वेगळे आहेत, कारण धनगड हे अनुसूचित जमातीमध्ये ज्या ज्या जातींना आरक्षण दिलेलं आहे STमध्ये, ST म्हणजे अनुसूचित जमाती, त्याच्यात ज्या ज्या जातींना आरक्षण दिलेलं आहे त्या जातींमध्ये धनगड ही 36व्या क्रमांकावर असलेली जात आहे. पण धनगड ही जात जी आहे ती महाराष्ट्रात अस्तित्वातच नाही आहे. धनगड आणि धनगर एकच आहेत हे कोर्टामार्फत, सरकारमार्फत सिद्ध करण्यासाठी एक मोठी लढाई झाली. ही संपूर्ण लढाई आणि कोर्टाचे जे इतिहास, कोर्टाचे जे दाखले आहेत ती सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. इंटरेस्टिंग माहिती या तुम्हाला व्हिडिओत मिळणार आहे आणि इतिहासाची पानं उलगडणारी माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहे. कारण धनगर समाजाला STतून आरक्षण द्या ही मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे, पण याच्यातले जे बारकावे आहेत ते सहसा कोणालाही माहिती नाहीत. तुम्हाला या व्हिडिओत ते पहिल्यांदाच मिळणार आहेत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब जरूर करा. याच्यानंतरही असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. यात सर्वात महत्त्वाचं डॉक्टर JP Baghel यांनी हे पुस्तक लिहिलं आहे आणि त्याचं भाषांतर जे आहे ते डॉक्टर सुरेश येवले यांनी मराठी वाचकांसाठी केलेलं आहे. मराठी पुस्तक माझ्या हातामध्ये आहे आत्ता. खरं तर धनगर समाजाची ही जी लढाई आहे 1960पासून, म्हणजे ज्या दिवशी महाराष्ट्र स्वतंत्र झाला, म्हणजे महाराष्ट्राची स्थापना झाली, पहिलं बॉम्बे प्रांत आपला होता, ज्या दिवशी महाराष्ट्राची स्थापना झाली 1 मे 1960 रोजी, तेव्हापासूनच खरं तर धनगर आणि धनगड हा वाद आहे, यांना आरक्षण द्यायचं की नाही. कारण जेव्हा घटनेने अनुसूचित जमातींना आरक्षण दिलं त्यानंतर त्याच्यामध्ये धनगड ही जात टाकण्यात आली, पण धनगड ही जात अस्तित्वातच नव्हती, विशेषतः महाराष्ट्रामध्ये. खरं तर मध्य प्रदेशमध्ये महाराष्ट्रातले काही जे काही जिल्हे होते यापूर्वी विदर्भातले, त्यातल्या 6 तहसील म्हणजे तिकडचे अमरावती असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा, इकडचे जे काही 2-3 जिल्हे होते हे पूर्वी मध्य प्रदेशमध्ये होते आणि महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर हे महाराष्ट्रात आले. त्या 3 जिल्ह्यातल्या 6 तहसीलमध्ये जे धनगड राहतात, कदाचित धनगड हा शब्द विदर्भामध्ये र ला ड म्हणतात, विशेषतः विदर्भामधूनच ही मागणी प्रकर्षाने समोर आली होती त्या काळामध्ये. धनगरला धनगड हा शब्द विदर्भात म्हणतात, त्याच्यामुळे कदाचित धनगड हा शब्द त्या 36व्या क्रमांकावरती अनुसूचित जमातीच्या टाकला गेला असावा असा एक अंदाज लावला जातो. पण मात्र जेव्हा महाराष्ट्राची स्थापना स्वतंत्रपणे झाली तेव्हा फक्त त्या 6 तहसीलमध्ये, म्हणजे विदर्भातले जे 6 तालुके आहेत 3 जिल्ह्यातले, तिथल्या 6 तालुक्यांनाच त्या धनगड जमातीचा लाभ मिळत होता, धनगड आरक्षणाचा लाभ मिळत होता. उर्वरित महाराष्ट्रातले जे धनगड असतील किंवा धनगर असतील त्यांना त्याचा लाभ मिळत नव्हता. म्हणजे प्रांतीय रचना होती. पण 1976मध्ये नवीन कायदा संसदेने पास केला आणि जी प्रांतनिहाय रचना असते ती काढून टाकली. म्हणजे महाराष्ट्रात आता कुठेही धनगड असतील तरी त्यांना अनुसूचित जमातीत ज्या 36व्या क्रमांकावर जी जात आहे त्याचा लाभ मिळणार होता, त्याचं प्रमाणपत्र मिळणार होतं. त्यानंतर महाराष्ट्रात वेगवेगळ्या लोकांनी प्रमाणपत्र काढले, धनगड असतील किंवा त्यातल्या ज्या काही जाती आहेत धनगराच्या त्याच्या अनुसरून प्रमाणपत्र वेगवेगळ्या लोकांनी काढले. महाराष्ट्रात असे काही प्रमाणपत्र धनगड जमातीचे होते, त्याचा उल्लेख पुढच्या काही प्रकरणांमध्ये येणारच आहे. मी ते सविस्तर सांगणारच आहे की एका कुटुंबासोबत नेमकं काय घडलं होतं ज्याचं धनगड प्रमाणपत्र होतं. कोर्टातल्या सुनावणीवेळी तो एक किस्सा घडला होता, तो या पुस्तकात मी तुम्हाला सांगणारच आहे. मात्र त्यानंतर 1960पासून ही जी लढाई सुरू झाली त्यानंतर कोर्टापर्यंत लढाई गेली वारंवार. म्हणजे या पुस्तकात एक उल्लेख केलेला आहे की जेव्हा यात वेगळी प्रकरणं आहेत खरं तर या पुस्तकामध्ये, या पुस्तकात पहिलाच उल्लेख असा केलेला आहे की महाराष्ट्रात धनगड ही जात अस्तित्वातच नाही आणि ही धनगड जात अस्तित्वात नसल्यामुळे धनगर हेच खरे आरक्षणाचे लाभार्थी आहेत आणि धनगरांना ते आरक्षण देण्यात यावं त्यासाठी कोर्टातली लढाई. खरं तर 1979ला एक प्रस्ताव केंद्राकडे देण्यात आला होता की महाराष्ट्रात ही धनगर जमात धनगड ही जातच नाही आहे, त्याच्यामुळे जे धनगर आहेत तेच खरे लाभार्थी आहेत आणि कायद्याप्रमाणे त्यांना आरक्षण देण्यात यावं असा 1979ला सरकारने इतिहासात पहिल्यांदा प्रस्ताव दिला होता. मात्र तो प्रस्ताव का मागे घेण्यात आला त्याचं कारण अद्याप कोणालाही समजलेलं नाही. त्याच्या मागचं काय राजकारण होतं, कोणाचा दबाव होता, आत्तापर्यंत त्याच्यावरती कधीही काहीही समोर आलेलं नाही. आता किमान 1979चा तो जर प्रस्ताव पुढे कायम राहिला असता तर कदाचित त्याचवेळी धनगर समाजाला STचं आरक्षण मिळू शकलं असतं, पण तो प्रस्ताव मागे घेण्यात आला. आणि त्याच्यानंतर आता महत्त्वाचे मुद्दे जे येतात यातलं एक दुसरं क्रमांकाचं प्रकरण जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र राज्यासंबंधित असलेले अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचे आदेश आणि जे काही कायदे आहेत यात ती सविस्तर माहिती देण्यात आली आहे की आधीची प्रांतनिहाय रचना कशी होती आणि कोणत्या भागात धनगडांना कसे प्रमाणपत्र दिले जात होते, धनगर आरक्षणाचा लाभ धनगडांना कसा मिळत होता. धनगर आणि धनगड ही जी नावातली गफलत आहे त्याच्यावरती सर्वात पहिले प्रयत्न विदर्भातून होत होते, जास्त प्रयत्न विदर्भातून झाले. 1966ला खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या डांगे धनगर यांना यादीत समाविष्ट करण्याची, म्हणजे अनुसूचित जमातीच्या यादीत समाविष्ट करण्याची शिफारस केली गेली. पण 1967 साली त्याचं विधेयकसुद्धा बनलं संसदेत, पण ते पास होऊ शकलं नाही. पण ते पास जरी झालं असतं तरी डांगे धनगर म्हणजे हे फक्त कोल्हापूरपुरतं मर्यादित होतं. दुसऱ्या म्हणजे कोल्हापूरच्या बाहेरच्या धनगर समाजाला याचा फायदा होण्याचं कोणतंही कारण नव्हतं. 1979 साली मी जसं आत्ताच सांगितलं, राज्य सरकारने केंद्राकडे शिफारस केली होती, पण ती मागे घेण्यात आली 1981ला. त्यानंतर त्याचं मागचं कारण जे आहे ते कधीही समजलेलं नाही. मात्र महाराष्ट्रात धनगड कोण आहेत याचा शोध सरकारने घेण्याचा कधीही प्रयत्न नाही केला, कारण धनगर आणि धनगड यांच्यातला जर फरक स्पष्ट झाला असता तर कदाचित धनगर समाजाला एसटीतलं आरक्षण मिळू शकलं असतं. एक दोन अहवाल आहेत सरकारचे ज्याच्यात धनगड आणि धनगर याच्यावर चर्चा केलेली आहे, पण ते अहवाल कसे दिशाभूल करणारे होते त्याच्याविषयीसुद्धा माहिती देणार आहे, कारण ते कधीच ओपन झालेले नाही आहेत, कारण त्याला कायदेशीर आधारच नव्हता. पुढच्या प्रकरणांमध्ये ते अहवाल येणारच आहेत. पण धनगर आणि धनगड याचा खरं तर भारतीय संविधानामध्ये अनुसूचित जमातीसाठी आरक्षणाविषयी अनुच्छेद 342 आणि 366 या दोन तरतुदी आहेत. 342 अनुसार एकतर राज्यपाल राष्ट्रपतींना तरतूद करू शकतात, त्यानंतर मग ती जात जी आहे ती अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट होऊ शकते, किंवा संसदेला कायदा करून ती जात त्या अनुसूचित जमातीमध्ये टाकण्याचा अधिकार आहे. या दोन गोष्टी आहेत. मात्र महाराष्ट्रात असे प्रयत्न यापूर्वी कधी झाले नाही, कारण हे आरक्षण देणं किंवा धनगर समाजाला STमध्ये समाविष्ट करणं किंवा जर धनगडी स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते दुरुस्त करणं हा अधिकार फक्त आणि फक्त संसदेला आहे, असं या पुस्तकाच्या लेखकाने स्पष्टपणे याच्यामध्ये लिहिलेलं आहे. कारण हे जे लेखक आहेत यांची सगळी टीम आहे प्रबोधन मंचाची, यांनी गेल्या कित्येक वर्षांपासून तो लढा दिला आहे. यांनी बरेच जे केस आहेत पुढे लढल्या गेलेल्या त्याचेसुद्धा पुढच्या प्रकरणामध्ये दाखले दिलेले आहेत. धनगरांना अनुसूचित समाविष्ट करण्याची शिफारस 1966, 1979 या दोन वेळा झाली. 1966ला केंद्र सरकारने समाविष्ट करण्यासाठी नकार दिला आणि 1981ला परत ती शिफारस राज्याने परत घेतली. हे आत्ता मी यापूर्वीच सांगितलं. यापूर्वी TRTI जी संशोधन संस्था आहे त्यांनी वेगवेगळ्या अहवालात नमूद केलेलं आहे की धनगर अनुसूचित जमातीचे निकष पूर्ण करत नाहीत आणि ही जात धनगडापेक्षा वेगळी आहे, असं या संस्थांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर 2016ला टाटा सामाजिक संस्था म्हणजे टीसने जो अहवाल दिला त्याच्यातसुद्धा असं सांगितलं, मुंबई उच्चालयासमोर तो अहवाल खरं तर आला नाही, त्याच्यातसुद्धा सांगितलं धनगड आणि धनगर हे पूर्णपणे वेगळे आहे, धनगर समाज STचे निकष पूर्ण करत नाही असं टीसच्या 2016च्या अहवालातसुद्धा नमूद होतं. पण हा अहवाल मुंबई उच्च न्यायालयासमोर सार्वजनिक करण्यासाठी सरकारने नकार दिला असं लेखकाचं म्हणणं आहे. कारण 2006चा अहवाल असेल किंवा आताचा अहवाल असेल, या अहवालांना कुठलाही कायदेशीर आधार नव्हता किंवा जर तो कायदेशीर आधार असता तर अर्थातच तो कोर्टासमोर सरकारने सादर केला असता, मात्र कोर्टाने तो अहवाल जो आहे तो सादर करण्यासाठी मनाई केली. मुंबई उच्च न्यायालयात एक प्रकरण 1987 साली धनगर आरक्षणाविषयी दाखल झालं होतं, ज्याचा निर्णय पुढे 15 मार्च 2000 रोजी लागला. याचिकाकर्त्यांचं म्हणणं असं होतं की धनगड आणि धनगर दोन्ही वेगळे आहेत, तेव्हा न्यायालयाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. न्यायालयाने नोंदवलं की न्यायालय धनगड जमातीच्या अस्तित्वहीनतेच्या परिस्थितीत प्रकरणात हस्तक्षेप करू शकतं, परंतु 1961च्या जनगणनेत महाराष्ट्रात एक व्यक्ती धनगड जमातीची मिळाली तेव्हा धनगडाला अस्तित्वहीन सुद्धा आपण म्हणू शकत नाही असं कोर्टाचं त्यावर म्हणणं होतं. खरं तर कोर्टाने असंही स्पष्ट केलं की न्यायालय अनुसूचित जमातीच्या यादीत बदल करा असा कुठलाही आदेश देऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर कोर्टाने आणखी काही महत्त्वाचे निर्णय त्याच्यावरती दिले होते. खरं तर एखादी जात असेल जिला आरक्षण देण्यात आलं आहे, पण ती जात जर अस्तित्वातच नसेल तर त्याच्यावरती कोर्टाचे खूप निर्णय आहेत, वेगवेगळ्या राज्यात ते निर्णय लागू झालेत, मात्र फक्त धनगर समाजाच्या बाबतीतच तो निर्णय लागू का झाला नाही हा आजपर्यंत चिंतेचा आणि संशोधनाचा विषय आहे की कुणी ते होऊ दिलं नाही असाही एक प्रश्न पडतो. जरी एखाद्या व्यक्तीकडे त्या अस्तित्वहीन जातीचं प्रमाणपत्र असेल तरी त्याला त्या जातीच्या अस्तित्वाचा पुरावा मानला जाणार नाही असा कोर्टाचा एक निर्णय होता. एक बसवलिंगा प्रकरण होतं कोर्टात गेलेलं, सुप्रीम कोर्टातलं खरं तर प्रकरण होतं ते. बसवलिंगा प्रकरणात मुनिचिन्नप्पाकडे भोवी या जातीचं प्रमाणपत्र होतं, पण 1956 साली म्हैसूर राज्यात भोवी नावाच्या जातीचे दस्तऐवजी पुरावेच नव्हते, म्हणजे धनगड जातीचं जसं आहे तसं. त्यामुळे न्यायालयाने 1956च्या पूर्वीच्या पुराव्याची तपासणी केली, म्हणजे ज्यावेळी त्या जातीला आरक्षण देण्यात आलं त्याच्या आधीच्या पुराव्यांची तपासणी केली. डी मुन्नचिप्पाची जात, म्हणजे जो डी मुन्नचिप्पा प्रकरण म्हणून ओळखलं जातं, त्यांची जात वडार होती. न्यायालयाने वडार जातीला आरक्षणाचा हकदार मानलं, कारण भोवी ही जात अस्तित्वातच नव्हती, तो माणूस वडार समाजाचा होता, त्याच्यामुळे त्याला वडार समाजाचं आरक्षणाचा हकदार मानलं. धनगडांच्या बाबतीत जे नेहमी सांगितलं जातं की धनगड हे नाहीतच, त्याच्यामुळे धनगर हेच खरे हकदार आहेत. भोवी जातीचा एक निकाल होता सुप्रीम कोर्टात लागलेला. एक ओडिशाचा एक प्रकरण होतं. ओडिशाच्या यादीत समाविष्ट नाव कुलीस होतं, जे अस्तित्वहीन होतं. न्यायालयाने कुलीला खरा हकदार मानलं. जी कुलीस जात होती ती अस्तित्वात नव्हती, त्यामुळे कुलीला जी जाते त्यांना खरं हकदार मानलं. केरळमध्ये सुद्धा असंच एक प्रकरण घडलं. केरळमध्ये पल्लुवन हा समाज यादीत होता, पण खरा हकदार पल्लुवन मानली गेली. त्याच्यामुळे केरळमधलं सुद्धा केरळमधलं पल्लुवन होतं, त्यांचा खरा हकदार पल्लुवन मानलं गेलं. केरळमधल्याच आणखी एका प्रकरणामध्ये सैमन नाव होतं, जी जात अस्तित्वातच नव्हती, पण चम्मन नावाची जात अस्तित्वात होती. कोर्टात निकष पूर्ण झाले आणि सम्मनऐवजी चम्मन केलं गेलं आणि त्या चम्मन जातीला खरा जात आरक्षणाचा हकदार मानला गेला. खरं तर हे वेगवेगळे निकाल आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासातसुद्धा, म्हणजे महाराष्ट्राच्या कोर्टातल्या लढाईतसुद्धा हे सगळे, कारण प्रबोधन मंचाने जेव्हा ही याचिका लढवली तेव्हा सगळे 1827 पासूनचे पुरावे त्याच्यामध्ये देण्यात आले होते. ज्या वर्षी आरक्षण दिलं आहे, म्हणजे 1956ला आरक्षण मिळालं, तर त्या आधीचे पुरावे असणं गरजेचं असतं. सगळे पुरावे सुप्रीम कोर्टासमोर, हायकोर्टासमोर मांडण्यात आले होते, मात्र ते कोर्टात होऊ शकलं नाही. महाराष्ट्रात एक उदाहरण असं घडलं होतं की महाराष्ट्रात खिलारे नावाचं एक कुटुंब आहे. त्या खिलारे कुटुंबाकडे धनगड जातीचं प्रमाणपत्र होतं. जेव्हा हायकोर्टात सुनावणी झाली तेव्हा एक महाराष्ट्रात धनगड आहे असं याचिकाकर्ते, जे विरोधी याचिकाकर्ते होते, म्हणजे आदिवासी समाज या धनगर समाजाच्या याचिकेच्या विरोधात होता. आदिवासी समाजाने सांगितलं की धनगड जात अस्तित्वात आहे आणि खिलारे कुटुंब जे आहे मराठवाड्यातलं, ते खिलारे कुटुंब धनगड जातीच्या प्रमाणपत्रासह आज अस्तित्वात आहे, ते एसटीचे लाभ घेत आहेत. मात्र खिलारे कुटुंबाने ती चूक सांगितली की ही चूक आहे आणि आमच्याकडे जरी धनगड समाजाचं प्रमाणपत्र असलं तरी आम्ही धनगर आहोत, आमचे नातेवाईक सगळे धनगर आहेत. त्यामुळे खिलारे कुटुंबाची जी भावना होती की आमच्यामुळे इतर धनगर समाजावरती अन्याय होऊ नये, त्यामुळे खिलारे कुटुंबाने कोर्टात प्रतिज्ञापत्र दिलं की आम्ही धनगरच आहोत, धनगड आणि धनगर हे एकच आहेत, असं प्रमाणपत्र खिलारे कुटुंबाने दिलं. मात्र कोर्टाचा निर्णय असा होता की कोर्टाने सांगितलं की असे प्रमाणपत्र आत्मघातकी आहेत आणि धनगडी जात अस्तित्वात आहे असं कोर्टाचं म्हणणं होतं. त्यामुळे खिलारे कुटुंबाने उलट खिलारे कुटुंबावरतीच कारवाई झाली. ज्या खिलारे कुटुंबाने अखंड धनगर समाजासाठी प्रतिज्ञापत्र सादर केलं तो खिलारे कुटुंब जातहीन झालं, कारण त्या खिलारे कुटुंबाचं एसटीचं प्रमाणपत्र जे होतं त्या कोर्टाच्या निर्णयानंतर रद्द करण्यात आलं. धनगड समाजाचं प्रतिज्ञापत्र रद्द झालं. खिलारे कुटुंबाकडे ना दुसरं धनगरांचं आरक्षण राहिलं ना एसटीचं आरक्षण राहिलं. खिलारे कुटुंबाने जे जे लाभ घेतले होते त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. खिलारे कुटुंबाने धनगर समाज आणि धनगड एकच आहे हे दाखवून देण्यासाठी जी रिस्क घेतली होती ते धनगर कुटुंब जातहीन झालं. अर्थातच कोर्टाचे काही GR आहेत, त्याच्यामुळे खिलारे कुटुंबावर असा अन्याय होणार नाही, ते जातहीन होणार नाहीत, कारण कुठल्याच कोर्टाला किंवा कुठल्याच कायद्याला जात कोणाची हिरावून घेता येत नाही असे आपल्या घटनेत नमूद आहे. त्याच्यामुळे खिलारे कुटुंब जरी धनगर समाजासाठी त्यांनी मोठा त्याग केला असला तरीही अर्थातच पुढे चालून खिलारी कुटुंबाच्या विषयीसुद्धा निर्णय होणं अपेक्षित आहे. आता समाज प्रबोधन मंचाच्या वतीने कोर्टातली लढाई पुन्हा सुरू आहे, त्याचं पण स्टेटस मी तुम्हाला याच्या सुरुवातीला सांगणार आहे. पण मुंबई उच्च न्यायालयाने जो लोकसभा निवडणुकीच्या आधी 2024ला, फेब्रुवारी 2024ला जो निर्णय दिला, त्याने धनगर आरक्षणाच्या बाबतीतले जे दरवाजे होते ते बंद झाले. कोर्टाकडून अपेक्षा एक होती याचिकाकर्त्यांना की आम्ही धनगर आणि धनगड एकच आहे, ते कोर्टाकडून आम्हाला मिळेल. मात्र लेखकाने या पुस्तकामध्ये कोर्टाच्या निर्णयावरती सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे की अशा पद्धतीचा निर्णय कोर्ट देऊ शकत नाही. जे ओडिसाचा मी आत्ता उदाहरण तुम्हाला दिलं, केरळमधलं जे उदाहरण दिलं, ते उदाहरणंसुद्धा कोर्टाने विचारात घेतले नव्हते की जर ती जात अस्तित्वातच नसेल तर त्या जातीला आरक्षण द्यावं लागतं. किंवा जसं खिलारे कुटुंबाचं उदाहरण घेतलं, एखाद्याला जातहीन करण्याचा अधिकारसुद्धा कोणाला नसतो, तर तो एक कॉन्ट्राडिक्टरी म्हणजे विरोधाभासी निर्णय होता हायकोर्टाचा. आणि तो जो निर्णय लागला त्याच्यानंतर खरं तर सुप्रीम कोर्टात आव्हान देण्याचा एक मार्ग धनगर समाजासमोर होता. मात्र त्यावेळी एक गफलत अशी झाली की लेखकाने त्याच्यावर एक मोठी शंका उपस्थित केली आहे की हायकोर्टाचा जो निर्णय होता त्याला आम्ही तिकडे चॅलेंज करू शकत होतो, आम्ही चॅलेंज करणार होतो, आर्थिक तरतूद करत होतो, समाजामधून आर्थिक मदत घेत होतो, मोठमोठे वकील लावणार होतो. पण या दरम्यान काही व्यक्तींनी सुप्रीम कोर्टात एक गडबडीत घाईगडबडीत याचिका केली हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान देणारी, आणि सुप्रीम कोर्टाने ती याचिका एका वाक्यात फेटाळली. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टातून जो आपल्याला आव्हान देण्याचा अधिकार होता तो सुद्धा गमावला असं लेखकाचं म्हणणं आहे. मात्र अर्थातच पुन्हा एकदा ते कोर्टात गेलेले आहेत, ते कोर्टात पुन्हा एकदा लढतायत. तर याच्यामध्ये खिलारी कुटुंबाविषयी जो काही उल्लेख मी आत्ता केला त्याच्याविषयी लेखकाने विस्तृतपणे लिहिलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय चुकीचा कसा होता त्याच्याविषयीसुद्धा लेखकाने याच्यामध्ये लिहिलेलं आहे. न्यायाधीश खिल्लारे यांना जर धनगड मानायला तयार नाहीत तर मग महाराष्ट्रात धनगड शिल्लक राहतोच कुठे, असं सुद्धा लेखकाचं याच्यामध्ये म्हणणं आहे. खरं तर धनगड आणि धनगर एकच आहे, त्याच्यावरती त्यांनी वारंवार लिहिलेलं आहे. सगळ्या याच्यावरती निर्णयानंतरची स्थितीसुद्धा लेखकाने यात सांगितली आहे की उच्च न्यायालयाच्या निर्णयातले पुरावे स्पष्टपणे सिद्ध करतात की महाराष्ट्रात धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही, धनगरच अस्तित्वात आहे, अशा प्रकारचे शपथपत्रसुद्धा सरकारने न्यायालयात सादर केलं होतं. मात्र तरीसुद्धा त्याच्यावरती न्यायालयाने विरोधाभासी निकाल दिला, ज्यामुळे धनगर समाजाला पुन्हा एकदा रस्त्यावरची लढाई लढण्याशिवाय मार्ग उरला नाही असं लेखकाचं म्हणणं आहे. धनगर अनुसूचित जमाती येण्यामध्ये खरं तर आदिवासी समाजाचा विरोध असणं त्याला स्वाभाविक होतं, कारण आपल्या आरक्षणात जेव्हा कुणी येतं तेव्हा त्याला ती जात विरोध करतेच. जसं आत्ता OBC आरक्षणामध्ये मराठा समाज येतोय तर OBC समाज त्यांना विरोध करतोय, तर तसंच आदिवासीमध्ये सुद्धा आहे की आदिवासी समाज त्याला विरोध करतोय. मात्र याच्यात लेखकाने वेगवेगळे मुद्दे सांगितलेत, ऐतिहासिक दाखलेसुद्धा याच्यामध्ये सांगितलेत आणि खरं तर या पुस्तकामध्ये बऱ्याच गोष्टी लेखकाने सांगितल्या आहेत. कायदेशीर लढाईसाठी जे बळ देणं गरजेचं होतं या लढणाऱ्या प्रबोधन मंचला, ते गरजेचं होतं, ते मिळालं नाही. वकिलांची जी मोठमोठी फीस द्यायची असते सुप्रीम कोर्टात, त्यासाठी मंचकडे पैसे नव्हते, त्यामुळे आम्ही थांबलो होतो. त्या दरम्यानच्या काळात कोणीतरी याचिका केली आणि ती खारिज करून घेतली. मग हे एक षडयंत्र होतं का, अशी पण लेखकाला शंका येते. प्रबोधन मंचच्या वेगवेगळ्या सदस्यांचं असं म्हणणं आहे. प्रबोधन मंच म्हणजे हे या सर्व आरक्षणाची कोर्टातली लढाई लढत आहेत. यात दोनच पर्याय आहेत, एकतर कोर्टाने धनगड आणि धनगर एकच आहे तसं सिद्ध करावं, असा निर्णय द्यावा, किंवा राज्याने केंद्राला शिफारस करावी की या जातीला STमध्ये घ्या, धनगडचा जर घोळ मिटत नसेल तर धनगरांना STमध्ये घ्या, अशी एक शिफारस करता येईल. खरं तर उत्तर प्रदेशमध्ये तो लाभ मिळतोय, फक्त महाराष्ट्रामध्येच तो अन्याय बाकी आहे. कारण उत्तर प्रदेशातली जी धनगर जात आहे ती STचे निकष पूर्ण करते आणि आपल्या म्हणजे तिथे STची जी लोकं राहतात त्यांच्याच आजूबाजूला तिथले धनगर राहतात, त्यामुळे उत्तर प्रदेशात ते सिद्ध झालेलं आहे. उत्तर प्रदेशातला तो गोंधळ खरं तर मिटलेला आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये ते निकष हे लोक सगळे पूर्ण करतात का, हा मोठा प्रश्न आहे. खरं तर 1979चा अहवाल असेल किंवा 1966ला झालेले प्रयत्न असतील, त्यावेळी जर हे प्रयत्न यशस्वी होऊ शकले असते तर कदाचित धनगर समाजाचा प्रश्न मिटला असता. मात्र सध्याची परिस्थिती अशी की धनगर समाज आज रस्त्यावर पुन्हा एकदा उतरतोय. धनगर समाजाची 1960पासूनची मागणी आहे की आपल्याला STमध्ये घेतलं पाहिजे, पण आजपर्यंत वेगवेगळे नेते आले, वेगवेगळ्या लढाया झाल्या, मात्र कोणीही धनगर समाजाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला नाही असं म्हणता येईल. आत्ता सध्याचं जे सरकार आहे त्या सरकारने सुद्धा शब्द दिला होता, मात्र कदाचित आदिवासी समाजाचा विरोध किंवा आरक्षणाचा प्रश्न आणखी जटिल होईल अशी भीती असल्यामुळे कदाचित आता तर सरकार तेवढं ॲग्रेसिव्ह पावलं घेत नाही आहे. पण मात्र जसं मराठा समाजाने एक ताकद दाखवली की आमच्या मागणीकडे तुम्हाला लक्षच द्यावंच लागेल, त्यांची दखल घेतली गेली. मात्र धनगर समाजाने त्या ताकदीने जर कदाचित सरकारपुढे त्यांची मागणी मांडली तर सरकारला यांचीही दखल घ्यावी लागेल. मात्र हा प्रश्न जो आहे तो संसदेत सुटणारा आहे, राज्यामध्ये हा सुटणारा प्रश्न नाही आहे. राज्य सरकारने जरी अहवाल दिला, 1979चं उदाहरण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं पुस्तकामधून की 1979च्या तत्कालीन सरकारने प्रस्ताव दिला केंद्राला की धनगरांना याच्यामध्ये त्या यादीमध्ये घ्यावं, पण 2 वर्ष तो प्रस्ताव केंद्राकडे पेंडिंग राहिला, शेवटी तो मागे घेण्यात आला. वेगळं सांगायची गरज नाही की केंद्रानेच तो प्रस्ताव मागे घ्यायला त्यावेळी सांगितलं असावं.
यावेळी जरी प्रस्ताव गेला तरी अर्थातच तो प्रश्न होऊ शकतो, कारण देशभरातला ST समाज अंगावर घेणं कुठल्याच सरकारला परवडणारं नाही आहे. त्यामुळे जटिल परिस्थिती आहे. कायदेशीर मार्ग हा दुसरा मार्ग आहे असं लेखक सांगतात. त्यामुळे धनगर समाजाच्या आरक्षणाची लढाई कायदेशीर आहे आणि संसदीयसुद्धा आहे. खरं तर दोन्ही पातळीवरती लढावं लागेल. जो समाज त्यांची ताकद दाखवतो त्या समाजाला न्याय मिळतो. पण धनगर समाजाने आपली लोकसंख्या आतापर्यंत जवळपास 7% महाराष्ट्रात धनगर समाजाची लोकसंख्या मानली जाते. ही 3.5-4 कोटी जो धनगर समाज आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात समाज असतानाही त्यांचे आमदार कमी आहेत, खासदार कमी आहेत. जी ताकद दाखवणं गरजेचं आहे ती ताकद आजपर्यंत दाखवू न शकल्यामुळे धनगर आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो मागे राहिला. पण येत्या काळामध्ये लेखकांची सुद्धा आता प्रतिक्रिया मी या व्हिडिओपूर्वी घेतली की आम्ही कोर्टात लढतोय आणि कोर्टातून आम्हाला न्याय मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे. प्रेक्षकांची जर इच्छा असेल तर अर्थातच लेखकांची सुद्धा मुलाखत या व्हिडिओनंतर आम्ही घेऊ. या व्हिडिओवरती तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.